सोलापूर शहरातील माजी नगरसेवक अनंत नेता जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त धर्मवीर संभाजीराजे तरुण मंडळ मराठा वस्ती यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास एकशे सत्तावीस नागरिकांनी रक्तदान केलं. यामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. तसंच या भागातील नागरिकांसाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स आपल्या प्रियजनांचे रक्षण करण्यासाठी दहा लाख रुपयाची विमा पॉलिसी काढण्यात आली होती. आपल्या भागातील जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनंत नेता जाधव मित्रमंडळींनी परिश्रम घेतले. तसंच बाल विकास केंद्र सात रस्ता येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. अनेकांनी अनंत नेता जाधव यांच्या कार्यालयात येऊन त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छाही दिल्या आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.